लागले. पण ते माझ्या बारामती, दौंड, इंदापूर, शिरूर, पुरंदर, हवेली, पिंपरी चिंचवड सगळ्यांनी सहन केलं आणि आम्ही पण काम करत राहिलो. आज मित्रांनो, ह्या निवडणुकीच्या निमित्तानं मी आपल्या पुढे येत असताना मला अनेक जण, इंद्रजित माझ्याबरोबर गाडीत होता, आमचे रमेश आप्पा बरोबर होते. मी येताना इतकं जामिंग, आज रविवार, रविवारचा बाजार असतो, साहजिकच गर्दी, कदाचित आज सभेच्या निमित्तानं देखील बाबा ही अजित पवार काय बोलतोय, काय सांगतोय, खरं सांगतोय का आणखीन लबाडाचं काही सांगतोय, असं ऐकायला पण काही आले असतील. मी शब्दाचा पक्का आहे, मी खरं बोलणारा कार्यकर्ता आहे. एखादी चूक झाली तर मी लगेच माफ कर, म- सरळ सांगतो की माझी चूक झाली. परवा मी असंच म्हणलं, माझं बारामती शहर बघा किती सुंदर आहे, स्वच्छ आहे, चांगलं आहे, नीटनेटकं आहे, आणि इतर पुढाऱ्यांची शहरं बघा भिकार. तो love you too the love you too. त्याच्यामध्ये त्यामध्ये मी तसं बोललो, ती माझी चूक होती. मी असं भिकार भिकार कुणाला म्हणायचं कारण नव्हतं. मी फार तर बकाल म्हणलं असतं तर भावकी चाललं असतं, पण मी ते बोललो नाही. मी माघार घेतली, तो शब्द मी मागे घेतला. मित्रांनो, आज पिढ्यान पिढ्या.